नमस्कार, हरिओम. गंगा दशहरा निमित्त जी विशेष मालिका मी इथे सादर करत आहे त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत गोदावरी नदीचं महात्म्य. गंगा नदीच्या पाठोपाठ सर्वात मोठी नदी म्हणून गोदावरी नदीचा उल्लेख केला जातो, म्हणूनच हिला दक्षिण गंगा असंही म्हटलं जातं. महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यामध्ये पश्चिम घाट परिसरात ब्रह्मगिरी पर्वतरांगातून सुमारे एक हजार सदुसष्ट मीटर उंचीवर गोदावरीचा उगम होतो. गोदावरी पश्चिम गोदावरी जिल्ह्यातील नरसापुरमजवळ बंगालच्या खाडीला जाऊन मिळते. अनेक नद्यांच्या उगमस्थानाजवळ शंकराची स्वयंभू स्थानं आहेत. ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी बारा ज्योतिर्लिंगातील एक स्थान म्हणजेच त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे. तिथूनच तिचा उगम आणि पुढील प्रवास चालू होतो. नाशिकजवळ चक्रतीर्थ कुंडातून ती खऱ्या अर्थाने नदी म्हणून विस्तार पावते, म्हणून चक्रतीर्थ कुंड हेही तिचं उगमस्थान मानलं जातं. तसं पाहिलं तर भारतातील सर्वात लांब अशी ही नदी महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या तीन राज्यातून प्रवास करत करत पुढे जात असते. गोदावरीचं खोरं हे मध्य प्रदेश, कर्नाटक, छत्तीसगड आणि ओरिसा राज्याच्या काही भागामध्ये सुद्धा आहे. तेलुगू भाषेतील मूळ शब्द गोद म्हणजे मर्यादा आणि या शब्दावरून या नदीचं नाव गोदावरी असं तयार झालेलं आहे. गौतम ऋषींनी घोर तप केलं आणि मग रुद्र त्यांना प्रसन्न झाले. ह्या तपाचं कारणही तसंच होतं की ते ज्या परिसरात त्यांचा आश्रम होता त्या परिसरामध्ये जवळजवळ बारा वर्षाहून अधिक काळ दुष्काळ, अवर्षण पडलेलं होतं आणि म्हणून आसपासच्या लोकांनी ऋषींना विनंती केली की तुम्ही आता काहीतरी आमच्यासाठी करावं, म्हणून त्यांनी रुद्रांना प्रसन्न करून घेतलं. आणि मग रुद्र प्रसन्न झाल्यावर रुद्राने आपल्या जटेतील केसातून गंगेला प्रवाहित केलं. किनाऱ्यावरून हा प्रवाह वाहत असताना वाटेत अचानक एक मृत गाय आडवी आली. जलस्पर्शानं ही गाय जिवंत झाली, म्हणून ह्या नदीचं नाव गोदावरी. आणि गौतम ऋषींशी संबंधित हिच्या उगमाची कथा जोडली गेली आहे, म्हणून हिला गौतमी या नावाने सुद्धा ओळखलं जातं.
या नदीच्या स्नानानं पापक्षालन होतं, म्हणून हिला वृद्ध गंगा किंवा प्राचीन गंगा असंही म्हणतात. गोदावरी नदीच्या सात प्रमुख धारा आहेत. या धारांची नावंसुद्धा वैशिष्ट्यपूर्ण अशीच आहेत. ती नावं अशी: वसिष्ठा, कौशिकी, वृद्ध गौतमी, भारद्वाजी, आत्रेयी, तुल्या अशा या सात प्रसिद्ध धारा आणि यावरूनच गोदावरीला सप्तधारा असंही समजलं किंवा संबोधलं जातं. याशिवाय गोदावरीला प्रवरा, मांजरा, मानेर या नद्या उजव्या बाजूनं येऊन मिळतात, तर इंद्रावती, पूर्णा, प्राणहिता, शबरी या नद्या डाव्या बाजूनं येऊन मिळतात. त्यामुळे गोदावरीला जवळजवळ वर्षभर पाणीसाठा असतो. नाशिक, पैठण, औरंगाबाद, नांदेड, बसरा, भद्राचलम, राजमुंद्री, गंगाखेड, निजामाबाद ही गोदातीरावरील काही प्रसिद्ध शहरं आहेत. आपल्या उत्तर भारतामध्ये गंगेचं जेवढं महत्त्व आहे ना, तेवढंच दक्षिणेत गोदावरी नदीचं महत्त्व आहे. गोदावरीचं स्नान, गोदावरीचं दर्शन हे अत्यंत पवित्र मानलेलं आहे. नाशिक शहरामध्ये प्रसिद्ध अशा कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे गुरु जेव्हा सिंह राशीत प्रवेश करतो, म्हणजे सिंहस्थ मेळासुद्धा गोदावरीच्या तीरावर आवर्जून भरतो. गोदावरीचं अजून एक वैशिष्ट्य असं की हिच्या तीरावर पितरांना मुक्ती मिळण्यासाठी श्राद्ध तर्पण विधी, नारायण नागबळी विधी असे काही वैशिष्ट्यपूर्ण विधीसुद्धा संपन्न होतात. नाशिक शहरातील काळ्यारामाचं मंदिर हे सुद्धा गोदातीरावरच आहे. रामायणात वर्णन केलेला दंडकारण्याचा भाग नाशिकमध्येच. चौदा वर्षांच्या वनवासातला काही काळ प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाईसहित नाशिकच्या पंचवटी भागातच वास्तव्याला होते. रम्य असा गोदातीर आणि धार्मिक पार्श्वभूमी लाभलेलं अनेक मंदिरांचं हे नाशिक शहर. याचप्रमाणे समर्थ रामदास स्वामी यांनीसुद्धा नाशिकजवळच टाकळी इथे गोदावरीच्या पाण्यातच म्हणजे गोदावरी नदीतच उभं राहून श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं पुरश्चरण आणि गायत्री मंत्राचं पुरश्चरण असं हे बारा वर्षांचं तप केलं. या तपाच्या प्रभावानं किंवा तपाच्या सामर्थ्यानं प्रत्यक्ष प्रभू श्रीरामचंद्रांनी समर्थांना दर्शन दिलं आणि अनुग्रह दिला होता. तसंच श्रीरामांच्या दर्शनाच्या आधीसुद्धा बालमारुतीनं समर्थांना दर्शन दिलं होतं. त्यामुळे गोदावरीचं महात्म्य हे समर्थांच्या जीवनाशी सुद्धा जोडलं गेलेलं आहे. नाशिकनंतर जे प्रमुख शहर आहे ते म्हणजे पैठण. पैठणला सुद्धा गोदावरी नदीच आणि ह्या गोदावरीच्या तीरावर पैठणचे प्रसिद्ध संत एकनाथ महाराज यांचं जीवनचरित्र संपूर्णपणे पाहायला मिळतं आणि हे जीवनचरित्र याच तीरावर आकाराला आलं. गोदा तीरावरच नाथ नित्यनेमाने स्नानाला जात असत आणि नाथांच्या जीवनातल्या ज्या काही ठळक घटना आपण पाहतो त्या अनेक घटनांमध्ये गोदावरी नदीचं हमखास वर्णन आपल्याला पाहायला मिळतं. तसंच नाथांनी सुद्धा आपल्या या जीवनाची, इहलोकाची ही जी यात्रा आहे ही गोदावरी नदीतच स्वतःला जलसमाधी देऊन संपूर्ण केली होती. नाशिकनंतर पैठण आणि पैठणनंतर महत्त्वाचं शहर म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यात शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंह यांचा वास काही काळ होता आणि यांचा मृत्यू याच ठिकाणी झाला होता. त्यामुळेच नांदेडचा गुरुद्वारा, तिथल्या श्री हुजूर साहिब यांचं तख्त यामुळे पूजनीय आहे. अर्थात शिखांचं हे पवित्र स्थान आहे. अमृतसर पाठोपाठ नांदेड शहराचं महत्त्व आणि इथल्या गुरुद्वाराचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आवर्जून भेट द्यावी असा हा गुरुद्वारा आहे. पुढे महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून गोदावरी जेव्हा आंध्र प्रदेशामध्ये प्रवेश करते तेव्हा भद्राचलम या शहराचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. भद्राचलम इथं प्रभू श्रीरामांनी वनवासातला काही काळ वास्तव्य केलं होतं. या ठिकाणी सीतेचं स्वयंपाकघर आवर्जून दाखवलं जातं आणि हो, रावणानं सीतेचं अपहरण याच स्थानी केलं असंही सांगण्यात येतं. अशी ही गोदावरी म्हणूनच तर पुण्यसलिला आहे, कारण तिला साक्षात प्रभू रामांचं सान्निध्य लाभलं. अनेक संत महात्म्यांचं सान्निध्य ह्या गोदा नदीला लाभलेलं आहे. तसंच कुसुमाग्रजांसारखे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी हे सुद्धा नाशिक शहरातलेच, त्यामुळे यांच्या जीवनात सुद्धा अर्थातच गोदावरीला खूप महत्त्व होतंच.
अशी ही गोदावरी नदी आपल्या सर्वांना अत्यंत पूजनीय, वंदनीय अशीच आहे. एक श्लोक असा आहे, सप्तगोदावरी स्नात्वा नियतो नियताशनः महापुण्यम प्राप्नोति देवलोके च गच्छति. गोदावरी नदीच्या पाण्यामध्ये स्नान केल्यानंतर साक्षात देवलोकाची आपल्याला प्राप्ती होते असं या श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे. गोदा मैया की जय.